ओबीसी आणि बहुजनांच्या कल्याणासाठी देह झिजवण्याचं काम केलं अशा सर्वच महामानवांना माझा मानाचं त्रिवार अभिवादन. विचार मंचावर या देशाचे ओबीसीचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, आदरणीय दुसरे ओबीसीचे नेते प्रकाशअण्णा शेंडगे, ओबीसीचे खंद नेतृत्व गोपीचंद्रराव पडळकर, विचार मंचावर या शब्बीरभाई अन्सारी, अण्णासाहेबजी डांगे, माजी मंत्री प्राध्यापक P T Chavan sir, T P Chavan sir, पांडुरंगांना मेरगळ, आयोजक विष्णूजी माने, संगीताताई खोत आणि सर्वच त्यांचे सहकारी. बांधवांनो, गेल्या नऊ दहा महिन्यापासून या राज्यामध्ये ओबीसीच्या विरोधात मोठं षडयंत्र करण्याचं काम या राज्यातील सर्वच पक्षातील मराठा प्रस्थापित नेत्यांनी सुरू केलंय. त्यामध्ये आमच्या अंतरवाली सराटीतून एक जरांगे नावाच्या माकडाला समोर करून हे आंदोलन सुरू केलं आणि या जरांगे नावाच्या माकडानं आपल्या ओबीसीच्या बलाढ्य अशा नेत्यावर शिवराळ भाषेत, गलिच्छ भाषेत शिवीगाळ करण्याचं काम केलं आणि मराठवाड्यात अत्यंत दहशत निर्माण करण्याचं काम केलं. मराठवाड्यामध्ये अनेक ओबीसी कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या व्यवसायावर, घरावर जाळपोळ करण्याचं काम केलं. ज्यावेळी ही जाळपोळ होत होती त्यावेळी या देशाचे खंबीर नेतृत्व, ज्यांना मी फुले शाहू आंबेडकर पाहिले नाहीत, परंतु त्यांच्या रूपात आज मी ज्यांना पाहतो असे त्या देशाचे ओबीसी नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांनी ओबीसींना, मराठवाड्यातील ओबीसींना पाठिंबा देण्याचं काम केलं. त्यांच्या साथीला दुसरे ओबीसी नेते आदरणीय प्रकाशअण्णा शेंडगे यांनी सुद्धा त्यांना साथ दिली. त्यानंतर गोपीचंदरावजी पडळकर, ज्यांना मी गोपीनाथरावजी मुंडे यांच्या रूपात पाहू इच्छितो, असं हे धाडसी नेतृत्व या T P Chavan, P T Chavan sir, Munde sir यांनी सर्वांनी आमच्या मराठवाड्यामध्ये अनेक सभा सभेमध्ये आम्हाला धीर देण्याचं काम केलं. ज्यावेळेस घरातून बाहेर पडण्याची सुद्धा परिस्थिती वाईट झाली होती त्यावेळेस या नेत्यांनी आधार दिला आणि आज हे वातावरण निवळत आलेलं आहे. परंतु येणाऱ्या काळात विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्या अनुषंगाने आता हे नकली आणि चमत्कारी माकड महाराष्ट्रभर फिरून ओबीसी नेत्यांना पाडण्याच्या धमक्या देत आहे. तर मला आपल्या ओबीसी बांधवांना नम्रपूर्वक विनंती करायची आहे, त्यांनी ज्या ज्या नेत्यांना पाडण्याची धमकी दिली, आपण सुद्धा त्यांच्या त्या माकडाच्या मालकांना पाडण्याची धमकी द्यायची आणि माकडा माकडांचे जेवढे मालक असतील त्यांना पाडण्याचं काम करायचं. आम्ही तेरा जून रोजी अंतरवाली सराटीच्या वेशीवर वडीगोद्री येथे उपोषण सुरू केलं. या उपोषणामध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके, मी नव-, स्वतः नवनाथ वाघमारे आणि पुण्यामधून मंगेश ससाने असे तीन उपोष दोन ठिकाणी तीन उपोषण करते आम्ही उपोषणाला बसलोत. आम्ही निमित्त मात्र आहोत. आमचं वडीगोद्रीच्या उपोषणामध्ये लक्ष्मण हाके आणि मी उपोषणाला बसलेलो असताना आमचं उपोषण उभं करण्यासाठी ज्यांनी आम्हाला ताकद दिली, आमचं रक्षण केलं, असे आमचे दीपकजी बोराडे, बळीरामजी खटके ह्या सुद्धा वाघांचं तेवढंच योगदान आहे. आम्ही निमित्त मात्र आहोत. ही चळवळ मोठी झाली पाहिजे, ही चळवळ व्यक्ती पुरती झाली नाही पाहिजे, कारण ही चळवळ आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांनी, आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगेंनी, आदरणीय गोपीचंद्रराव पडळकर असतील, प्राध्यापक मुंडे सर असतील, या सर्वच नेत्यांनी दहशतीच्या काळात चळवळ सुरू ठेवलेली आहे. ही चळवळ आपल्याला सर्वांना येणाऱ्या काळात सुरू ठेवायची. फक्त एका व्यक्तीपुरती ही चळवळ करू नका, येणाऱ्या काळात सर्वांना सोबत घेऊन हा लढा सुरू ठेवावा अशी आपणा सर्वांना मी नम्र विनंती करतो. बांधवांनो, दोन चार दिवसापूर्वी आमचा अंतरवाली सराटीचा माकड या पश्चिम महाराष्ट्रात आलं होतं. गर्दी कमी असल्यामुळं त्या माकडाने नाटक सुरू केलं, हात थरथर करायला लागले म्हटला माझे, आणि लगेच माकड हॉस्पिटलमध्ये गेलं. चाललंय काय हे राज्य सरकार, जातीवादी राज्य सरकार त्या माकडाचा पूर्ण लाड करण्याचं काम करतंय. गेल्या दहा महिन्यात या राज्यामध्ये सत्तावन्न लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम केलंय, तरी पण आपण शांत आहोत. आपल्या महामंडळाला निधी नाही, त्यांच्या महामंडळाला करोडो रुपये निधी. मराठ्यांचा लाड आणि या अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार आणि अठरा आलुतेदार असणाऱ्या माझ्या चारशे पेक्षा जाती जास्त जात चारशे पेक्षा जास्त असणाऱ्या जातीतील ओबीसी बांधवांना अन्याय, हे चाललंय काय? मुख्यमंत्री एका समाजाचे नसतात, राज्यात अनेक मुख्यमंत्री झाले, परंतु या जातीवादी मुख्यमंत्र्यासारखा एकही मुख्यमंत्री झाला नाही. त्यामुळे या जातीवादी मुख्यमंत्र्यांना येणाऱ्या काळात आपल्याला पाय उतार केल्याशिवाय शांत बसायचं नाही आणि राज्यामध्ये ओबीसीचे अनेक आमदार निवडून आणण्याचं काम केलं पाहिजे, ज्यांनी आपलं सभागृहामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांच्या खांद्याला खांदा लावून, आदरणीय प्रकाश अण्णाच्या खांद्याला खांदा लावून, आदरणीय गोपीचंदराव पडळकरांच्या खांद्याला खांदा लावून खांदा देऊन काम केलं पाहिजे. त्यामुळं नक्कीच आपण येणाऱ्या काळात धनगर, माळी, वंजारी, बंजारा, सुतार, सोनार, लोहार, कुंभार अशा सर्वच अनेक चारशे असणाऱ्या जातीला, मुस्लिम समाजातील ओबीसी बांधवांना, दलित बांधवांना, एस टी बांधवांना आपल्या सोबत घ्यायचंय आणि हा लढा आपल्याला मोठा करायचा आहे. आणि राज्यभर या लढ्याचं नेतृत्व आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून आपल्याला करायचंय. आणि आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी आपल्या ओबीसी नेत्यांना धमक्या दिल्या अशा सर्वच मराठा नेत्यांना पाडण्याचं काम, घराचा रस्ता दाखवण्याचं काम येणाऱ्या काळात करायचंय आणि तो नक्की आपण करताल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आदरणीय भुजबळ साहेबांना जायचंय, वेळ कमी आहे त्यामुळे माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.
धन्यवाद नवनाथजी. आणि यानंतर.